त्यामुळे कोण त्यांच्या नादाला लागेल असं वाटत.
साहेब, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणजे देवाभाऊ हे नवीन चित्र महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवा.
तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलंय, केंद्रात मंत्री म्हणून काम केलंय. या महायुती सरकारनं निवडणुकीत आश्वासन म्हणून ज्या शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केली, लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या योजनांचा भार राज्य पेलू शकतं का आर्थिक परिस्थितीत?
असं आहे की त्यांचा असा विचार केला असेल ना. आता हे जे आहे, आता लोक वाट बघतील उद्यापासून किंवा आता बहिणीला पुढचा हप्ता कधी मिळेल. त्याच्यानंतर लोक वाट बघतील की विजेचं बिल आता अजिबात कधीच द्यायचं नाही, त्याची मागणी करायला कोणी येतं का काय. लोक आणि विशेषतः तरुण मुलं वाट बघतील की पदवीधरांना 4000 रुपये देण्याचं जाहीर केलं तर ती रक्कम कधी मिळेल. या सगळ्या गोष्टी विचार करत ज्यांना लाभ होणार आहे त्या सगळ्यांचे लक्ष लागेल आणि हे सरकार जे बनेल ते नक्कीच त्यांची पूर्तता करेल.
या निकालानंतर महाविकास आघाडी एकत्रितपणे पुढे वाटचाल करणार आहे की काही विभागणी यामध्ये होऊ शकते?
राज्याची आर्थिक
काय
आणि आमची बैठकच झाली आहे, बैठक होईल या 2-4 दिवसात.